कोयना नदीने ओलांडली धोक्याची पातळी, हेळवाकच्या एका कुटुंबाचे केले स्थलांतर. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्याने कोयना नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कायमच आहे. त्यात हवामान खात्याने सातारा जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर केला आहे. संततधार कायमच असल्याने धरणात येणाऱ्या पाण्याची आवक 52,000 क्युसेक झाल्यामुळे धरणाची जलपातळी वाढतच आहे. धरण परिचालन सूचीप्रमाणे धरणात 81 TMC पाणीसाठा असणे बंधनकारक असल्याने 3 दिवसांपासून 9 फुटांवर उघडलेल्या धरणाच्या वक्र दरवाजात 1.5 फुटाने वाढ करून ते 10.5 फुटांवर ठेवण्यात आले आहे. धरणातून नदीपात्रात 52,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. त्यामुळे कोयना नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. हेळवाक येथील पूररेषेत येणाऱ्या राजेंद्र कदम यांच्या घराला पाणी लागल्यामुळे प्रशासनाने त्यांना सुरक्षित स्थळी स्थलांतर केले आहे. त्याचबरोबर हेळवाक येथील 11 कुटुंबाचे स्थलांतर करण्याची तयारी देखील केली आहे. गेल्या 24 तासात धरण पाणलोट क्षेत्रातील कोयनानगर येथे 96, नवजा येथे 131 तर महाबळेश्वर येथे 135 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. धरणाची जलपातळी 2148.8 फूट झाली असून धरणात 86.78 TMC पाणीसाठा झाला आहे.